नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, बंध. एका स्त्रीचं आयुष्य किती वेगवेगळ्या छटांचं असतं. प्रत्येक बदल स्त्रिया स्वीकारतात. परिस्थितीवर मात करून परत हिमतीने त्या पुढे वाटचाल करतात एका नवीन सुरुवातीसाठी. अशीच एक नानासाहेबांची एकुलती एक लेक अवनी. खूप लाडात वाढलेली, पण लाड हे कधी उतू गेले नाहीत. नानासाहेबांनी तिला परिस्थितीचे भान, वागणूक, खंबीरपणा दिला होता. जन्माच्या वेळीच आई गेली, पण त्यांनी आईची कमी कधी तिला जाणवू दिली नाही. मुलांच्या बरोबरीने त्यांनी तिला शिक्षण दिलं, स्वतःच्या पायावर उभं केलं. तिला कॉम्प्युटरमध्ये आवड असल्यामुळे त्यांनी तिला कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला घातलं. पुढे तिला एका मोठ्या कंपनीमध्ये चांगला जॉब पण मिळाला. सगळं कसं छान चाललं होतं, पण नियतीने काही वेगळंच वाढून ठेवलं होतं अवनीच्या आयुष्यात. कंपनीमध्ये काम करत असलेल्या अनुरागला ती खूप आवडायची आणि तिलाही तो. खूप हिमतीने त्याने तिला प्रपोज केलं आणि तिलाही ते अपेक्षित होतं. तिने ते स्वीकारलं. खूप थाटामाटात नानासाहेबांनी त्यांचं लग्न लावून दिलं. लग्नानंतर अवनीने जॉब सोडून दिला. पुढच्या महिन्यातच अनुरागला टेक लीड म्हणून प्रमोशन मिळालं. सोनपावलाने सून घरात आली म्हणून अनुरागच्या आईबाबांना अवनीचं खूप कौतुक होतं. तिच्या लग्नाच्या एका वर्षातच हार्ट अटॅकमध्ये नानासाहेब गेले. त्यांच्या जाण्याने अवनीला खूप त्रास झाला. तिच्यासाठी ते खूप मोठा आधार होते. नानासाहेब तिचे आई वडील आणि एक चांगला मित्रही होते. एखादं वासरू कसं त्याच्या आईपासून दुरावलं की कावरं बावरं होतं, तशी अवस्था अवनीची झाली होती. पण अनुरागच्या आईबाबांनी त्यांची जागा अवनीच्या आयुष्यात घेतली. तिला ती एकटी आहे हे जाणवू पण नाही दिलं. तिला त्या अवस्थेतून बाहेर यायला आईने खूप साथ दिली. त्या तिची सासू नाही तर आईच झाल्या. स्वतःच्या मुलीसारखं ते तिला समजत. अवनी सून कधी वाटलीच नाही त्यांना. लग्नाला एक वर्ष झालं. त्या दिवशीच अनुरागला पुढचं आर्किटेक्ट म्हणून प्रमोशन मिळालं. सगळे खूप खुश होते. असे आनंदात दिवस जात होते. पण ह्या सुखाला कुणाची नजरच लागली जणू. लग्नाला आता 2 वर्ष झाली होती. काहीतरी गोड बातमी द्या म्हणून अनुरागकडचे मागे लागले होते. पण अनुरागला अजून नवी जबाबदारी नको होती. त्याला करिअर, जॉबवर कॉन्सन्ट्रेट करायचं होतं. त्याची स्वप्न खूप मोठी होती आणि त्याच्या विरुद्ध अवनीचं होतं. तिचं स्वप्न एका छोट्याशा घरट्याचं, राजाराणीच्या संसाराचं होतं. अशामुळे आताशा त्यांच्यात भांडणं व्हायला सुरुवात झाली होती. चिडचिड होत होती दोघांची. अनुरागच्या आईवडिलांनी खूप समजावलं म्हणून अनुराग बाळासाठी तयार झाला. त्यानंतर ते 3-4 महिने व्यवस्थित गेले आणि गुड न्यूज आली. अनुरागचे आईवडील खूप खुश होते, पण अनुराग अजूनही त्याच्या करिअरच्या मागे होता.
त्याला अब्रॉड सेटल व्हायचं होतं. त्यातून ही नवी जबाबदारी त्याला नको होती. त्याची खूप घालमेल व्हायला लागली होती. खूप उशिरापर्यंत तो ऑफिसमध्ये काम करू लागला होता. घरी खूप कमी वेळ तो यायचा. अवनीला वाटायचं की बाळासाठी तो खूप मेहनत घेतोय, त्याच्या भवितव्यासाठी तो हे सगळं करतोय, म्हणून ती काही बोलायची नाही. अशाच मनस्थितीमध्ये अनुरागची ओळख शालिनीशी झाली. शालिनी दिसायला अतिशय आकर्षक, वय वर्ष 30, अविवाहित. तिलाही कुठलीच जबाबदारी बंधनं नको होती. परदेशात जाऊन राहायचं, मजा करायची, पार्ट्या करायच्या आणि मोठे पैसेवाले लोक फसवून स्वतःच्या इच्छा गरजा पूर्ण करायच्या, अशी होती शालिनी. ऑफिस काम ती फक्त असे बडे शिकार शोधण्यासाठी आणि जर कोणी नाहीच मिळालं तर उदरनिर्वाह चालवायचा म्हणून करत होती. ह्यात बडे लोक शोधणं हा प्रमुख उद्देश होता. एका ऑफिस मीटिंगमध्ये अनुराग आणि शालिनी यांची भेट आणि ओळख झाली होती. शालिनीला अनुराग खूप आवडला होता. शिवाय त्याचं बॅकग्राऊंड कळाल्यावर तर तिने त्याला सोडलंच नाही. हळूहळू ती त्याच्याजवळ जाऊ लागली, ओळख वाढवू लागली. तो ज्या मीटिंगला असे तिथे मुद्दाम त्याच्या जवळची जागा बघून बसू लागली. अनुरागला पण तिचं असणं आवडू लागलं. ती नसली तर तो बेचैन व्हायला लागला. तिला ऑफिसमध्ये तो शोधू लागला. त्याने तिला त्याच्या प्रोजेक्टमध्ये सामील करून घेतलं होतं. आता अवनीला 3 महिने पूर्ण झाले होते. अनुराग आपल्याला टाळतोय हे आता तिच्या लक्षात यायला लागलं होतं. आता तर तो दिवस दिवस बाहेर राहू लागला होता. रात्रीसुद्धा उशिरा येऊन लवकर ऑफिसला जात होता. तिने त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण नेहमीप्रमाणे त्याने तिला टाळलं. इकडे ऑफिसमध्ये त्याला 6 महिन्यांसाठी USमध्ये ऑन साईट जायचं होतं. नवीन प्रोजेक्ट तिथे सुरू होणार होता. त्यावर त्याने काम पण खूप केलं होतं. आता शालिनी आणि त्याचं प्रेम बरंच फुललं होतं. जसं शालिनीला कळलं की तो आता USला जाणार, ती लगेच त्याच्या कॅबिनमध्ये गेली आणि मलाही घेऊन चल म्हणून मागे लागली. तिच्या लढीवाळ बोलण्याला, आग्रहाला अनुराग भुलला आणि स्वखर्चाने तिचं पण बुकिंग केलं. जाण्याच्या अगदी आदल्या दिवशी त्याने घरी सांगितलं. अवनीला तर काय बोलू काहीच सुचलं नाही. अनुराग रात्रीच तयारी करून पहाटेच बॅग घेऊन अवनीला न सांगता निघून गेला. सकाळी उठल्यावर तिला आईने सांगितलं, तो पहाटेच गेला, तुझा डोळा लागला होता म्हणून त्याने तुला उठवू नको म्हणून सांगितलं. अनुराग असं का वागतोय तिला काहीच कळत नव्हतं. इकडे अनुरागने शालिनीला पिकअप करून मुंबई गाठली होती. त्या दिवशी मुंबईहून रात्री 3:30ची फ्लाईट होती. ते दुपारपर्यंत मुंबईत पोचले होते. मुंबईतच त्यांनी शॉपिंगचं ठरवलं होतं. शॉपिंगनंतर ते एका हॉटेलमध्ये मस्त जेवण आणि मग एअरपोर्ट असं प्लॅनप्रमाणे चाललं होतं. इकडे अवनीचं मन कशातच लागत नव्हतं. काहीतरी विचित्र होतंय असं सारखं तिला जाणवत होतं, पण नक्की काय हे काही कळत नव्हतं.
रात्री कसं तरी करून झोप लागली तिला, पण अचानक दचकून जाग आली. स्वप्न खूप घाणेरडं पडलं होतं. कुणीतरी अनुरागला तिच्यापासून ओढत दूर नेत होतं. परत थोडं पाणी पिऊन तिने झोपायचा प्रयत्न केला. असेच दिवस जात होते. इकडे अनुराग आणि शालिनी मजेत होते. अनुरागला जाऊन 3 महिने झाले होते. ह्या 3 महिन्यात त्याने एकदाही स्वतःहून कॉल केला नव्हता. बाबानेच त्याला 2 वेळा खुशालीसाठी कॉल केला होता. नंतर त्याने बराचदा त्यांच्याशी सुद्धा बोलणं टाळलं. तो परत आलाय आणि दुसऱ्या फ्लॅटवर राहतोय हे त्यांना नंतर कळलं. तो असं का वागतोय हे त्यांना देखील समजत नव्हतं. अवनीला आता 7वा महिना सुरू होता आणि अचानक रात्री बाबांचा मोबाईल वाजला. अनुरागचा आहे असं म्हणून खूप आनंदाने त्याने तो घेतला. ते तिघेही खूप खुश झाले. अवनीचा तर आनंद गगनात मावत नव्हता. पण बाबांचा चेहरा फोनवर बोलता बोलता अचानक पडला. काय होतंय हे तिला आणि तिच्या सासूला काही कळत नव्हतं. पण काहीतरी विचित्र बोलतोय अनुराग हे मात्र नक्की. आणि थोड्याच वेळात फोन कट झाला. बाबांच्या डोळ्यात अश्रू मावत नव्हते. काय झालं म्हणून आईने विचारलं तर बाबा बोलले की तो दुसरं लग्न करतोय आणि तो अवनीला डिवोर्सची नोटीस पाठवतो आहे. हे ऐकून तर अवनीच्या पायाखालची जमीनच निसटली. रडणंसुद्धा तिला सुचलं नाही. आई बाबा तर खचून गेले होते. दुसरं लग्न कोणाशी, कोण आहे ती, का, कशाला, असे अनेक प्रश्न एकदम अवनीला भेडसावून गेले. ह्यानंतर तिसऱ्याच दिवशी अनुरागने एका वकिलातर्फे अवनीला नोटीस पाठवली. 7वा महिना संपायला आलेला होता आणि अवनीला नोटीस बघून खूप त्रास व्हायला लागला. आईबाबांनी तिला लगेचच दवाखान्यात ॲडमिट केलं. काही अडचणींमुळे डॉक्टरनी तिचं ऑपरेशन करायचं सांगितलं. सिझेरियन करून डिलिव्हरी केली. मुलगी होती. एवढूसं बाळ एका पेटीत ठेवलं. अवनीला तर अजून शुद्धच आली नव्हती. त्या दिवशी अनुरागचा बाबांना कॉल आला. तिला पटकन सही करायला सांगा म्हणून. बाबांनी त्याला मुलगी झाल्याचं सांगितलं, पण त्याने फोन ठेवून दिला. अवनीला शुद्ध आली. बाळ कसं आहे तिने विचारलं. आईने सांगितलं मुलगी आहे, बाळ व्यवस्थित आहे. हे ऐकून अवनीला जरा बरं वाटलं. एक आधार वाटला तिला. तिने सगळं बळ एकवटून बाबांकडून त्या डिवोर्स पेपरवर सही केली आणि बाबांना बोलली, बाबा सांगा त्याला की तू आता मुक्त आहेस. आमची कुठलीही जबाबदारी तुझ्यावर नाही आणि आमचा कुठलाही तुला त्रास होणार नाही. बाबांनी खूप दिवसांनी पहिली लग्न करून आणलेली अवनी बघितली. खूप छान वाटलं त्यांना. अवनी बेटा, तुला माझा आणि हिचा कायम पाठिंबा असेल. आमच्या पोटच्या पोराने आज हे दिवस दाखवले आम्हाला, पण वाईट वाटून घेऊ नको. तू आमची मुलगीच आहेस. 2 दिवस बाळ खूप छान रिस्पॉन्स देत होतं, पण तिसऱ्या दिवशी का कुणास ठाऊक बाळाचे ठोके मंद झाले होते. डॉक्टर सर्व प्रकारे प्रयत्न करत होते, पण शेवटी व्हायचं तेच झालं.
ते त्या छोट्या नाजुकाला नाही वाचवू शकले. अवनीवर तर संकट जसं काही एक एक करून वारच करत होतं. आई, बाबा आणि अवनी त्या दिवशी खूप रडले. त्या एका आशेवर अवनी सगळं विसरायला तयार झाली होती. तिच्यात हिंमत आली होती, पण ती किरणसुद्धा विझली होती. देव इतका निष्ठुर कसा होऊ शकतो? दुसऱ्या दिवशी आईबाबांनी अवनीला घरी आणलं. पण अनुरागच्या आठवणी तिला सतत रडवत होत्या. अनुराग मात्र पूर्णपणे शालिनीमय झाला होता. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये अनुरागच्या पुण्याच्या कल्याणी नगरच्या फ्लॅटमध्ये ती दोघे राहत होती. पैसा तर शालिनी पाण्यासारखा खर्च करत होती. अनुराग कमावत होता आणि शालिनी उधळत होती. पण अनुरागच्या डोळ्यावर शालिनीच्या प्रेमाची पट्टी होती. अवनीला एक एक दिवस युगासारखा वाटत होता. सतत ते बाळ किंवा अनुराग तिला डोळ्यापुढे दिसत होते. तिची अवस्था बघून आईबाबासुद्धा हळवे झाले होते. पोरीला ह्यातून कसं बाहेर काढायचं ह्याचाच ते विचार करत होते. अवनीला तर वेळ, दिवस, तारीख काहीच लक्षात नव्हतं. आईने बोलावलं तर बाहेर यायची, मोजून दोन घास खायची आणि परत रूममध्ये जायची. काय होऊन बसलं हे? पोर तरी हिंमतवाली, पण एकावर एक घाव कसे सहन करत असेल तिचं तिलाच माहीत. आई आणि बाबा म्हणत, काहीतरी करून तिला ह्यातून बाहेर पडायला आपणच मदत करायची असं त्या दोघांनी ठरवलं होतं. बाबांचे एक मित्र कुलकर्णी हे प्राध्यापक होते. एकदा असंच बोलता बोलता त्यांनी त्यांची ही इच्छा त्यांनाच बोलून दाखवली. त्यांनी बाबांना सुचवलं की त्यांच्या कॉलेजमध्ये लेक्चरसाठी जागा आहे, आपण तिला म्हणवू, थोडा वेळही जाईल आणि मनही रमेल, कामात व्यस्त राहील ती. बाबांना हा विचार खूप म्हणजे खूप आवडला. ते लगेच घरी पोचले. आईंना त्यांनी त्यांचं आणि कुलकर्णींचं बोलणं सांगितलं. आई पण खुश झाल्या. पण अवनीला कसं तयार करायचं हा मोठा प्रश्न होता. आई तसं तिच्याशी बोलायला तिच्या रूममध्ये जात असत. आजही त्या गेल्या. थोड्या इकडच्या तिकडच्या गोष्टी त्यांनी केल्या आणि त्या अवनीला बोलल्या, तू ह्यातून बाहेर पड बाळ. तुझं असं एकटं राहणं आम्हाला नाही सहन होत, निदान आमच्यासाठी तरी. मी एक स्त्री म्हणून तुझं दुःख समजू शकते, पण तुझ्यापुढे अजून खूप मोठं आयुष्य आहे. आम्ही काय वय झालेली मंडळी, आज आहोत उद्याचं माहीत नाही. आहोत तोपर्यंत तुला नक्की साथ देऊ. तू ह्यातून बाहेर पड. मला आणि ह्यांना तुझ्यावर, तुझ्या कर्तृत्वावर खरंच खूप विश्वास आहे. तू मनातून तयार हो, उभारी धर ह्या आघाताला आणि तुला त्रास देणाऱ्यांना दाखवून दे. उठ अवनी, झटक हे सगळं. आणि त्या निघून गेल्या.
अवनी हे सगळं फक्त ऐकत होती. त्या गेल्यानंतर ती त्यांच्या बोलण्याचा विचार करते. संध्याकाळी जेवायला आई अवनीला आवाज देतात. टेबलवर आई बाबा तिची वाटच बघत असतात. अवनी येते. पानं वाढलेली असतात. सगळे सुरुवात करतात. थोड्याच वेळात बाबाही आईने बोललेला विषय काढतात. अवनी, आई तुझ्याशी दुपारी बोलली ते खरंच आहे. मलाही तू ह्यातून बाहेर यावं असं वाटतं. तुझ्यासाठी जे काही आम्हा दोघा म्हाताऱ्यांना करता येईल ते आम्ही करू. तुला नक्कीच साथ देऊ बाळा. तू आमचीच आहेस. आमच्यासाठी तू उभारी धर. आम्हाला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे की तू नक्की ह्या परिस्थितीतून बाहेर येशील. आणि त्यासाठी मी आज कुलकर्णींशी बोललो. त्यांच्या कॉलेजमध्ये लेक्चरची व्हॅकन्सी आहे. तू विचार करावा ह्याचा असं आम्हा दोघांना वाटतं. अवनी बाबांचं म्हणणं ऐकत असते. जेवण संपवून ती परत तिच्या रूममध्ये जाते. आत गेल्यावर तिला आईचं बाबांचं बोलणं आठवतं. तिला नानासाहेब आठवतात. त्यांना अवनीचं असं वागणं कधीच आवडलं नसतं. त्यांनीसुद्धा जे आई बाबा बोलले तेच तिला सांगितलं असतं. रडत बसणं नानासाहेबांना कधीच आवडलं नसतं. अवनी रात्रभर ह्या गोष्टीचा विचार करते. दुसऱ्या दिवशीची सकाळ ही अवनी आणि आई बाबा यांच्यासाठी एक नवीन सुरुवात घेऊन येते. सकाळी न बोलवता अवनी बाहेर येते. ती चहासाठी टेबलवर बसते. आई त्यांचा, बाबांचा आणि अवनीचा चहा आणतात. ती दोघांना सांगते, मी तयार आहे इंटरव्ह्यूसाठी, कधी जायचं आहे सांगा. आई बाबांसाठी हा खरंच खूप मोठा आनंदाचा क्षण असतो. बाबा लगेचच कुलकर्णींना फोन लावतात. उद्याची सकाळची 11ची वेळ ठरते. त्या दिवशी अवनी तिची जुनी पुस्तकं चाळत बसते. आईंना ते बघून खूप छान वाटतं. पोर बाहेर पडते आहे हेच त्यांच्यासाठी खूप मोठं असतं. सकाळी ती आणि बाबा कॉलेजला जातात. अवनीचा इंटरव्ह्यू होतो. तोपर्यंत बाबा बाहेरच तिची वाट बघत असतात. ती 2 तासांनी बाहेर येते. बाबा खूप उत्सुकतेने तिच्याकडे बघतात. ती उत्सुकता तिला स्पष्ट दिसते. ती बाबांजवळ येते आणि सांगते, बाबा परवापासून जॉईनिंग आहे. इतका आनंद बाबांना अनुरागच्या जॉबच्या वेळेस पण नव्हता झाला. जाताना बाबा पेढे घेऊनच घरी जातात आणि आईने दार उघडल्या उघडल्या त्यांच्या हातावर एक पेढा ठेवतात. आई ह्यातच सर्व समजून घेतात आणि आनंदाश्रूंनी दोघांचं स्वागत करतात. आणि अवनीचं कॉलेज सुरू होतं. इकडे अनुराग आणि शालिनीचं लिव्ह इन सुरुवातीला खूप मस्त मजेत चाललेलं होतं. कुठलंही बंधन नाही, ना कुणाची काही जबाबदारी, ना कुणी प्रश्न विचारणारं होतं. हवं ते करता येत होतं. सगळं एकदम बिनधास्त चाललं होतं. अनुराग शालिनीमध्ये पूर्णपणे गुंतून गेला होता. इव्हन तिनेच त्याला गुंतवून घेतलं होतं. त्यात तिचा डबल फायदा होता. एकतर त्याच्याकडून हवे तेव्हा पैसे मिळत होते, शिवाय वेगवेगळ्या टूरमध्ये त्याच्याबरोबर जाता येत होतं.
कधी अगदीच नाही जमलं त्याच्याबरोबर जायला तर हिला एक हक्काचं घर मिळालं होतं, जिथे ती आरामात तिच्या गरजा, पार्ट्या, मित्र गोळा करू शकत होती. अनुरागला कामाचा स्ट्रेस खूप वाढला होता. बऱ्याचदा तो ऑफिसमध्ये राही. घरी यायला पण त्याला खूप उशीर होत असे. रात्री आला तरी ऑफिसमधील कॉल असत. त्यामुळे तो शालिनीला वेळ देऊ शकत नव्हता. अशातच शालिनीला राहुल भेटला. राहुल एक बिझनेसमॅन होता. त्याचा स्वतःचा फॅमिली बिझनेस होता. शिवाय पिझ्झाच्या रेस्टॉरंट चेन होत्या पुणे मुंबईमध्ये. राहुल अनुरागचा शाळेपासूनचा मित्र. एकदा असंच दमून अनुराग घरी आला तेव्हा शालिनीने खूप हट्ट करून त्याला पिझ्झा खायला जायचं म्हणून मनवलं. ते एका छान शॉपमध्ये गेले. अनुरागला तर केव्हा एकदाचं खाऊ आणि घरी जाऊन झोपू असं झालं होतं. तो खूप दमला होता. ऑर्डर देऊन ते बसले. तेवढ्यात तिकडून राहुल आला. ते त्याचंच शॉप होतं. अनुरागने राहुलशी शालिनीची ओळख करून दिली. बघता शालिनीला राहुल खूप म्हणजे खूपच आवडला. शिवाय जेव्हा कळलं की हे शॉप आणि असे बरेच शॉप त्याचे पुणे मुंबईला आहेत, तिचे तर डोळेच चमकले. त्यानंतर अनुराग ऑफिसला गेल्यावर ती त्या शॉपला जाऊ लागली. राहुलशी ओळख वाढवू लागली. असंच एकदा अनुरागला ऑन साईट जावं लागणार होतं. त्याला एक महिन्यासाठी काम होतं तिथे. ह्या वेळेला शालिनीने कुठलाही आग्रह केला नाही त्याच्याबरोबर जाण्याचा. तू जा, मी थांबते म्हणून ती गेलीच नाही त्याच्याबरोबर. आता तिचा अनुरागमधला इंटरेस्ट संपला होता. तिला राहुल आवडू लागला होता. राहुल स्मार्ट तर होताच, शिवाय भरपूर पैसाही होता त्याच्याकडे. शिवाय आता अनुराग तिला बोरिंग वाटू लागला होता. ती आता राहुलला टार्गेट करू लागली होती. अनुराग गेला त्या दिवशी तिने राहुलला फोन केला की अनुराग नाही आहे तर ती एकटी आहे. असं ती एकटी कधी राहिली नाही, खूप भीती वाटते, तू सोबत येशील का, असं काहीतरी कारण सांगून त्याला बोलावून घेतलं. पण राहुल पक्का बिझनेसमॅन होता. शिवाय शालिनी काय आहे ह्याची त्याला थोडी आयडिया होती. आता हीच वेळ आहे शालिनीला चांगला धडा शिकवायची, म्हणून त्याने तिचं इन्व्हिटेशन मान्य केलं आणि अर्ध्या तासात येतो म्हणून बोलला. शालिनीला वाटलं लागला मासा गळाला. एक तास झाला तरी राहुल आला नाही म्हणून शालिनी थोडी अस्वस्थ झाली. तिला आता कंट्रोलच होत नव्हतं. तिने परत त्याला कॉल केला. 10 मिनिटात पोचतो म्हणून त्याने कळवलं. शालिनीने त्याला अडकवायची पूर्ण तयारी केली होती. घरात सगळीकडे रेड कलर कॅन्डल्स लावलेल्या होत्या. मंद सुवास असलेला रूम फ्रेशनर ऑलरेडी होताच. डिनरची सगळी तयारी होती. घरात एक मंद प्रकाश होता. शिवाय शालिनी कमालीच्या आकर्षक गाऊनमध्ये होती. घरातलं वातावरण एकदम रोमॅन्टिक होतं.
10 मिनिटातच राहुल तिथे आला आणि बेल वाजवली. अगदी आनंदाने रोमॅन्टिक मूडमध्ये शालिनीने दार उघडलं. दार उघडताच राहुल आत आला. तसं शालिनी त्याच्या गळ्यातच पडली आणि अगदी लटक्या आवाजात म्हणाली, केव्हाची वाट बघत होते मी तुझी डिअर. किती हा उशीर, किती कंट्रोल करायचं. अगदी असंच ती अनुरागशीसुद्धा सुरुवातीला पहिल्या भेटीत वागली होती आणि ह्यालाच तर तो भुलला होता. शालिनी मुद्दाम राहुलच्या खूप जवळ जात होती आणि अशाच एका क्षणी एकदम बाल्कनीमधून अनुराग फिल्मी स्टाईलने आत आला. हे सगळं राहुलचं प्लॅनिंग होतं. त्याला अनुरागला पटवून द्यायचं होतं की शालिनी कसा त्याचा गैरफायदा घेत आहे. अनुरागचं ऑन साईट जाणं पण त्या प्लॅनिंगचाच एक भाग होता. आणि जेव्हा शालिनी त्याच्याबरोबर यायला तयार नव्हती तेव्हा त्याचा ह्या गोष्टीवर विश्वास बसला. राहुलने शालिनीचा आलेला कॉलसुद्धा अनुरागला ऐकवला. त्यावेळी अनुराग त्याच्यासोबतच होता. आज शालिनी पुरती अडकली होती आणि अनुरागचे डोळे खाडकन उघडले होते. त्याला शालिनीचा खूप राग येत होता. तिला मारणार, पण राहुलने त्याला अडवलं. अगदी त्या क्षणी त्याने तिला घराबाहेर काढलं आणि आत येऊन अनुराग एका लहान मुलासारखा राहुलच्या कुशीत रडू लागला. त्याला तो आई बाबा आणि अवनीशी कसा वागला हे सगळं डोळ्यापुढे दिसत होतं. प्रत्येक गोष्टीत तो शालिनीमुळे कसा त्याच्याच लोकांशी चुकीचं वागला हे त्याला जाणवत होतं. आता त्याला अवनीची आठवण येत होती. आईबाबांचा चेहरा डोळ्यापुढे येत होता. पण प्रायश्चित्त करण्यापलीकडे तो काहीच करू शकत नव्हता. सगळं आठवून त्याला अतिशय वाईट वाटत होतं आणि रडू अनावर होत होतं. त्याला स्वतःचीच लाज वाटायला लागली होती. दुसऱ्या दिवशी राहुल त्याला आईबाबांकडे जाऊन माफी मागू म्हणून मागे लागला, पण ते माफ करतील की नाही आणि अवनी? कसं तरी समजावून राहुल त्याला आईबाबांकडे घेऊन गेला. दाराची बेल वाजवली. आईने दार उघडलं. अनुरागला आणि राहुलला पाहताच तिला थोडा राग आला, पण तो घरी आला होता म्हणून तिने त्याला आत बोलावलं. बाबा हॉलमध्येच होते. अवनी कॉलेजला गेली होती. बाबा अनुरागला बघून खूप चिडले. कशाला आलास आता परत? आता कुठे आम्ही सुरळीत आयुष्य जगत होतो, परत का आलास? तुझी हिंमत तरी कशी झाली घराचा उंबरा ओलांडायची? अरे ज्या अवनीने जीवापलीकडे तुझ्यावर प्रेम केलं तिला तू त्या नटवीसाठी सोडलंस. तू आमचा मुलगा आहेस ह्याचीच लाज वाटते मला. कुठे कमी पडलो आम्ही? कधी विचार केलास की अवनीचं काय झालं असेल तुझ्या असल्या बेलगाम वागण्यामुळे? तिच्या पोटात वाढत असलेल्या त्या जीवाचा तरी कधी विचार आला तुला? अरे तुला तर ऐकून पण घ्यायला वेळ नव्हता की तुझं बाळ कसं आहे, मुलगा आहे की मुलगी. नाही, तू निघून इथून जा, असं म्हणून बाबांनी एक जोरात अनुरागच्या कानाखाली वाजवली. ज्या दिवशी तू डिवोर्सचे पेपर पाठवलेस त्या दिवशी आपला संबंध संपला. आता काय घ्यायला आला आहेस? निघून जा इथून, असं म्हणून बाबांनी त्याचा हात धरून त्याला खेचून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला.
पण राहुलने त्यांना थांबवलं आणि सगळं कसं घडत गेलं ते सर्व सांगितलं. अनुरागनेही माफी मागितली. तो दोषी आहे आणि ह्यासाठी ते जी शिक्षा देतील ती भोगायला तो तयार होता. बाबांनी त्याला सर्वात पहिले अवनीची माफी मागायला सांगितलं आणि जर तिने तुला माफ केलं तर आम्ही पण स्वीकारू म्हणून सांगितलं. हे सगळं सुरू असतानाच अवनी दारात होती. खूप रडू येत होतं तिला. अनुरागने जेव्हा तिला पाहिलं त्या क्षणी त्याने तिची माफी मागितली. तू जी शिक्षा देशील ती मला मान्य आहे. अवनीने त्याला तिथेच थांबवलं. तिने अनुरागवर मनापासून प्रेम केलं होतं, पण ती आता त्याला एक नवरा म्हणून स्वीकारू शकत नव्हती. तिने त्याला माफ केलं फक्त आणि फक्त आईबाबांसाठी, पण नवरा म्हणून ती कधीच स्वीकारू शकली नाही. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.